DARYAPUR व अंजनगाव सुर्जी तालुक्यातील समस्त नागरिकांना उपविभागीय कार्यालयाद्वारे आवाहन करण्यात आले आहे की एकतीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी पर्यंत कोविड एकोणवीस ची दुसरी लस घेणाऱ्या नागरिकांचा लकी ड्रॉ काढण्यात येणार असून सदर लकी ड्रॉ मधील पहिल्या दहा नागरिकांना जिल्हाधिकारी अमरावती कार्यालयामार्फत आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. कोरोना विषाणूंच्या प्रकारापैकी असलेला ओमिक्रॉनचा मागील काही दिवसापासून जगामध्ये झपाट्याने प्रसार होत असल्याचे आढळून आले आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये कोरोना एकोणवीस विषाणूच्या संसर्गाचा प्रादुर्भाव रोखण्याच्या अनुषंगाने लसीकरण करून घेणे आवश्यक आहे. तसेच कोविड एकोणवीसच्या दुसऱ्या डोस करिता आवश्यक कालावधी पूर्ण होऊनही लस न घेतलेल्या दर्यापूर व अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सर्व नागरिकांनी आपल्या गावाजवळच्या लसीकरण केंद्रावर जाऊन एकतीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी पर्यंत दुसरी लस घेण्याचे आवाहन दर्यापूर येथील उपविभागीय अधिकारी यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.